जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रात पोलीस भरतीसाठी नंबर वन ठरलेले आपले YouTube channel अर्थातच tikkar marathi police bharti. तर या चॅनलवर मी शुभांगी सुग्रे आज पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत करत आहे. <clears throat> चला, आजचं आपलं फोर्टी थ्री नंबरचं सेशन आहे. रोजच्या प्रमाणे आजही तीन वाजता आपलं लेक्चर रेकॉर्डिंग स्वरूपात काही दिवस अपलोड होत आहे. ठीक आहे, तर मराठी व्याकरण सोपा विषय असं बऱ्याच विद्यार्थ्यांचं म्हणणं असतं, तरीही आउट ऑफ नाही पाडू शकत कारण आपण त्याला कमी लिहितो. ठीक आहे, त्यामुळे रिव्हिजन आपली कमी होते. चला मग तीच रिव्हिजन तुमची चांगली होण्यासाठी आपण या सेशनमध्ये गेल्या तीन वर्षांच्या पोलीस भरतीच्या पेपरमधले मराठी व्याकरणाचे प्रश्न यांचा अभ्यास करतो. ठीक आहे, तर करूयात प्रश्नांना सुरुवात. पाहूयात आपला पहिला प्रश्न. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करून घ्या. पहा कसे लेक्चर होत आहेत वगैरे, आवडत आहेत, फायदेशीर तर आहेच, पण प्रत्येकाला प्रत्येकाला वेगवेगळ्या पद्धतीचे लेक्चर हवे असतात. तुम्हाला नक्की असेच पाहिजे होते का ते बघा आणि टिकून राहा इथे, म्हणजे कसं पटकन स्वप्न पूर्ण होईल तुमचं. आणि जे जुने आहेतच आपले, त्यांनी सेशन लाईक करून घ्यायचंय आणि जास्तीत जास्त विद्यार्थी मित्र मैत्रिणींपर्यंत शेअर करायचंय. चला, आपला पहिला प्रश्न आहे आजचा, भाजी भाकरी हा शब्द कोणत्या समासाचे उदाहरण आहे? भाजी भाकरी समास कोणता? इतरेतर द्वंद्व समास, वैकल्पिक द्वंद्व समास, समाहार द्वंद्व समास, नन बहुव्रीही समास. काय येईल बरोबर? भाजी भाकरी सामासिक शब्द आहे. लिंग जर ओळखायला सांगितलं तर शेवटच्या शब्दावरून त्याचं लिंग ओळखायचं असतं. ती भाकरी म्हणजे स्त्रीलिंगी झालं. ओके, पण आता समासामध्ये उदाहरण जर विचारलं तर कुठला प्रकार येईल? आहारातील पदार्थ सॉरी आहारातील पदार्थांचा समावेश आणि दिलेले दोन शब्द त्यांचे अर्थ प्लस किरकोळ कारकोळ गोष्टींचा आपोआप त्यांच्यामध्ये समावेश होतो, असं कशामध्ये होतं? आपल्या समाहार द्वंद्व समासामध्ये होतो. भाजी भाकरी खाऊयात चला असं आपण म्हणतो, मग फक्त भाजी आणि भाकरच खातो का? तर अजिबात नाही. कोणाला तोंडी लावायला लोणचं हवं असतं, कोणाला लसणाची चटणी हवी असते, कोणाला आणि काय हवं असतं, कोणी ठेचा खातं किंवा डाळ भात. मग भाजी भाकरी फक्त तेवढ्या दोनच गोष्टी नाही, तर त्याच्याबरोबर आपलं साधं जेवणही आपोआप इन्क्लूड होतं. म्हणून हा आहे आपला समाहार द्वंद्व समास. पर्याय कुठला योग्य? पर्याय तिसरा योग्य. पुढचा प्रश्न आहे आपला, वाक्य पृथक्करण म्हणजे काय? वाक्य पृथक्करण म्हणजे काय? दोन वाक्य वेगवेगळी करणे, दोन वाक्य एकमेकांना जोडणे, दोन वाक्य शुद्ध करून पुन्हा लिहिणे, वाक्यातील शब्दांचा परस्पर संबंध स्पष्ट करणे.
काय येणार आहे बरोबर? वाक्य पृथक्करण म्हणजे काय? तर वाक्यातील घटक ओळखणं किंवा स्पष्ट करून सांगणं किंवा विशद करून सांगणं म्हणजेच वाक्य पृथक्करण. काय येणार आहे बरोबर? वाक्यातील शब्दांचा परस्पर संबंध स्पष्ट करणे म्हणजे वाक्यामध्ये जो शब्द आहे <clears throat> तो शब्द नक्की त्या वाक्यात कुठल्या अर्थाचं काम करतो हे ओळखणं म्हणजेच वाक्याचं पृथक्करण करणं. पर्याय कुठला योग्य आहे इथे? पर्याय चौथा योग्य. जाऊयात पुढच्या प्रश्नाकडे. सेशन शेअर करत चला जरा. <clears throat> स्वातंत्र्य रक्षणासाठी आपण सज्ज राहिले पाहिजे या विद्यार्थी क्रियापदातून सूचित होणारा योग्य अर्थ पुढीलपैकी कोणता आहे? पण पर्याय मात्र दिलेला आहे की आपल्या मराठी भाषेचा उगम कुठल्या भाषांपासून झालेला आहे. <clears throat> तर काय येईल बरोबर? बघा, आज्ञा, विनंती, कर्तव्य आणि योग्यता हे चार पर्याय घेऊयात आपण. आणि त्यावेळी जसे पर्याय आठवले घेतलेत. स्वातंत्र्य रक्षणासाठी आपण सज्ज राहिलं पाहिजे किंवा राहावे म्हणजे हे आपलं विद्यार्थी क्रियापद आहे ज्याच्यामध्ये इच्छा, शक्यता, कर्तव्य, योग्यता सगळ्यांचाच बोध होतो. पण या वाक्यातून नक्की कुठला अर्थ कळतोय आपल्याला? आपलं जे स्वातंत्र्य आपल्याला मिळवून दिलेलं आहे तर या स्वातंत्र्याचं रक्षण करणं आपल्याला नेहमी सज्ज राहिलं पाहिजे, नेहमी तयार राहिलं पाहिजे. तर ही कुणी आज्ञा दिली आहे का आपल्याला? कुणी विनंती केली आपल्याला की प्लीज असं करा, प्लीज स्वातंत्र्याचं रक्षण करा? नाही, हे आपलं कर्तव्य आहे. आपल्या स्वतःला नाही, स्वतः नाही कमवलंय ते, आपल्याला कोणीतरी ते स्वातंत्र्य मिळवून दिलंय, मग त्याचं फक्त आपल्याला टिकवून ठेवायचंय, रक्षण करायचंय, म्हणजे हे आपलं कर्तव्य आहे. काय येणार बरोबर मग? पर्याय तिसरा योग्य. सोपा प्रश्न होता एकदम. ज्यांना ज्यांना मुंबईसाठी रिव्हिजनसाठी दहा पेपर हवे आहेत ऑफिस नंबरवर कॉल करा. मुंबईचा पेपर कधीही होऊ शकतो, आता <clears throat> लवकरच अपडेट येईल नवीन कोरी करीत. ठीक आहे. मग रिव्हिजनसाठी ज्यांना पाहिजे फक्त फोर्टी नाईन रुपीजला दहा पेपर भेटतात. एका पेपरमध्ये शंभर प्रश्न, त्या शंभर प्रश्नांमध्येही ट्वेंटी फाय ट्वेंटी फायचा पेपर पॅटर्न प्रत्येक विषयाचा आहे. जसा असतो पोलीस भरतीमध्ये तसाच फॉलो केलेला आहे. ज्यांना पाहिजे ऑफिस नंबरवर कॉल करा. पुढचा प्रश्न आहे आपला, अमृतानुभव हा ग्रंथ कोणी लिहिला? संत तुकाराम महाराज, संत ज्ञानेश्वर महाराज, मोरोपंत, संत एकनाथ महाराज. अमृतानुभव असेल, भावार्थ दीपिका म्हणजेच ज्ञानेश्वरी असेल, चांगदेव पासष्टी असेल, हरिपाठ असेल, माऊलींचा हरिपाठ म्हणून प्रसिद्ध आहे. पसायदान असेल, हे सगळं कोणाचं आहे तर संत ज्ञानेश्वर महाराजांचा आहे. किंवा हा ग्रंथ कोणी लिहिलेला आहे? संत ज्ञानेश्वर महाराजांनी लिहिलेला लिहिलेला आहे. पर्याय दुसरा योग्य. जाऊयात पुढे. मराठी भाषेचा अभिजात दर्जा शोधण्यासाठी शासनाने डॅश डॅश यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती नेमली होती. श्याम मनोहर, कौतिकराव ढाले पाटील, नरेंद्र जाधव, रंगनाथ पठारे. तर आपली जी काही मराठी भाषा आहे तर मराठी भाषा अभिजात आहे की नाही याचे पुरावे गोळा करण्यासाठी एक समिती स्थापन केली होती. समितीचं नाव होतं अभिजात मराठी भाषा समिती. अभिजात मराठी भाषा समिती दहा जानेवारी दोन हजार बारा ला ही समिती स्थापन केली गेली होती. या समितीमध्ये अध्यक्ष प्राध्यापक रंगनाथ पठारे होते. त्यांच्या अध्यक्षतेखाली काही पुरावे गोळा करण्यात आले आणि तो अहवाल मे दोन हजार तेरा ला दिला होता. त्याच्यावर काही कार्यवाही झाली नव्हती, पण अचानक आपल्या समोर बातमी आली की तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस ला मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त झाला. मराठी भाषेसोबत अजून चार भाषांना अभिजात भाषेचा दर्जा त्याच दिवशी प्राप्त झालेला आहे. तर ही आपल्या सगळ्यांसाठी आनंदाची आणि गर्वाची, अभिमानाची गोष्ट आहे. ओके, तर मूळ मुद्द्यावर येऊया. अध्यक्ष कोण होते या समितीचे? तर प्राध्यापक रंगनाथ पठारे होते. पर्याय कुठला योग्य? पर्याय चौथा योग्य. जाऊयात पुढे. अर्थदृष्ट्या गटात न बसणारा शब्द आपल्याला ओळखायचा आहे. अर्थदृष्ट्या गटात न बसणारा शब्द विशाल, विस्तीर्ण, विकलांग, अथांग. काय येईल गटात न बसणारा शब्द? सोपं आहे आता, एक मिनिट बघून घ्या तुम्ही तोपर्यंत. हा, अर्थदृष्ट्या गटात न बसणारा शब्द कुठला असेल? <clears throat> विशाल म्हणजे जास्त प्रमाणात, मोठ्या प्रमाणात, विस्तीर्ण आणि विकलांग आणि अथांग, हे चार पर्याय आहेत. चारहीपैकी कुठला येणार नाही? अथांग, ज्याचा अजिबात थांग पत्ता नाहीये, म्हणजे तेही मोठ्या प्रमाणातच आहे. मग याला अपवाद काय आहे? विकलांग. पर्याय कुठला योग्य? पर्याय तिसरा योग्य. चला पुढे. निश्चय बॅच आहे. बॅचवर ऑफर चालू आहे की दोन हजार पाचशे ची बॅच तुम्हाला फक्त फाय नाईन्टी नाईन मध्ये भेटतीये. याच्यामध्ये पोलीस भरतीचे सगळे विषय बेसिक पासून ऍडव्हान्स पर्यंत लाईव्ह स्वरूपात रोज शिकवले जाणार आहेत. ज्यांना ज्यांना बॅच पाहिजे ऑफिस नंबरवर कॉल करा. आपला ऑफिस नंबर आहे eight two double three double zero seven three seven three.
<clears throat> ज्यांना जे भरती देत आहेत पण बेसिक कन्सेप्ट क्लिअर नाहीयेत, तर तुम्ही कितीही रिव्हिजन करा, ठोकळ्या पुस्तकाची म्हणा, पीवायक्यूची म्हणा किंवा प्रश्नसंचांची म्हणा, जोपर्यंत बेसिक कन्सेप्ट क्लिअर नाही तोपर्यंत आउट ऑफ नाही घेऊ शकत, लक्षात घ्या. त्यामुळे सॉरी <clears throat> त्यामुळे बेसिक कन्सेप्ट क्लिअर करणं गरजेचं आहे. चला जाऊयात पुढे. खालील वाक्प्रचाराचा अर्थ ओळखायचा आपल्याला. वाक्प्रचार आहे खुनगाठ बांधणे. खुनगाठ बांधणे म्हणजे काय? निश्चय करणे, संपवणे, भीती वाटणे, स्तुती करणे. काय येईल बरोबर? खुनगाठ बांधणं म्हणजे एखादा निश्चय आपल्या मनाशी पक्का करणं की मी असं करणार म्हणजे करणारच, काहीही होऊ दे, ही माझी इच्छा किंवा कोणाची इच्छा असेल मी असं करेलच, म्हणजे एखादा निश्चय ठरवणे. काय? खुनगाठ बांधणे म्हणजे निश्चय पक्का करणं की काहीही होऊ दे मी या वर्षी भरती होणारच. खुनगाठ बांधली आपण आपल्या मनाशी, बरोबर. पर्याय कुठला योग्य? पर्याय पहिलाच योग्य. हम्म चला जाऊया पुढे. पुढचा प्रश्न आहे, पृथ्वी या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. समर, अग्नी, मिलिंद आणि वसुंधरा. काय येईल बरोबर? पृथ्वी या शब्दाचा समानार्थी शब्द समर, अग्नी, मिलिंद आहे का? वारा, आग आणि भुंगा असे क्रमाने समानार्थी शब्द सांगितले. ज्यांचा अभ्यास झाला त्यांना समजलं सुद्धा आपण कुठे आहोत. हम्म चला, पृथ्वी या शब्दाचा समानार्थी शब्द जास्तीत जास्त अवनी म्हणून विचारलाय, पण इथं वसुंधरा आहे, लक्षात ठेवायचं. जे काही असू दे, कसाही अभ्यास अभ्यास कसा करायचा आपल्याला, तर जसे फिरून फिरून प्रश्न विचारले जातात तसा अभ्यास करायचा. हम्म घोकंपट्टी, पाठांतर अजिबात करायचं नाही. पाठांतर करायचंय शब्दसंग्रहांचं, पण डोकं जागेवर ठेवून करायचं, नुसता रट्टा नाही मारायचा आपल्याला. फिरून फिरून कसाही प्रश्न विचारला तरी आपल्याला आलंच पाहिजे उत्तर. चला पुढे जाऊया. पुढचा प्रश्न आहे, खालील म्हणीचा अर्थ आपल्याला ओळखायचा आहे. चार दिवस सासूचे, चार दिवस सुनेचे म्हणजे काय? जो वेळेला हजर असतो त्याचा फायदा होतो. सून ही सासूपेक्षा श्रेष्ठ असते. प्रत्येकाला अधिकार गाजविण्याची संधी आयुष्यात मिळतेच. मनुष्य स्वभाव नेहमी सारखा असतो. काय येईल बरोबर? हम्म चार दिवस सासूचे, चार दिवस सुनेचे म्हणजे आज सुख असेल तर उद्या दुःख येणारच, दुःख सरल्यावर परत सुख तर दिसणारच आहे. म्हणजेच काय होणार आहे तर प्रत्येकाला अधिकार गाजवण्याची संधी आयुष्यात मिळते. कधी असं होतं तर कधी तसं होतं. ऋतुचक्र हे नेहमी चालूच राहतं ना, कधी उन्हाळा तर कधी पावसाळा. वेळ प्रत्येकाची येते, प्रत्येकाला अधिकार गाजवण्याची संधी आयुष्यात मिळतेच मिळते. ठीक आहे, पर्याय कुठला योग्य आला? पर्याय तिसरा योग्य. ज्यांना ज्यांना आपलं सेशन आवडते त्यांनी एकदा सेशनला लाईक करून घ्यायचंय.
चला पटकन. हा, महत्वाचं आहे, आपण लाईव्ह लेक्चर सध्या आपले बंद आहेत, आपल्या एक कॅमेऱ्याचा प्रॉब्लेम आहे म्हणून तो जोपर्यंत ठीक होत नाही तोपर्यंत आपण रेकॉर्डिंग स्वरूपात लेक्चर अपलोड करणार आहोत. त्यामुळे वेळात वेळ काढून आम्ही तुमच्यासाठी ऍडजस्ट करून रेकॉर्डिंग लेक्चर उपलब्ध करून देतो. याचा अर्थ असं नाही की हे लोक फक्त आम्हाला रेकॉर्डिंग देतात, आम्ही अभ्यासच नाही करणार, आमचा अभ्यास होतच नाही, अजिबात नाही. पॉझिटिव्ह राहायचंय. उलट तुम्हाला रेकॉर्डिंग मध्ये पटापट अभ्यास होईल, कारण डिस्टर्बन्स अजिबात नसतो. कुणाच्या कमेंट नाही, काय नाही, हा त्याला काय बोलते, ती याला काय बोलते, अजिबात काय नाही. अभ्यास आहे की अभ्यास. हम्म त्यामुळे व्यवस्थित लक्ष द्यायचं आणि जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रांपर्यंत शेअर करत चला. जे नवीन आहेत भरतीमध्ये शेअर करत चला, हम्म कारण त्यांना योग्य गायडन्स तर हवाच ना. पुढचा प्रश्न आहे आपला, खालील शब्द समूहाबद्दल योग्य शब्द वापरा. शब्द समूहाबद्दल योग्य शब्द वापरायचा. दुसऱ्याच्या मनातील जाणणारा, जो दुसऱ्याच्या मनातील जाणतो त्याला काय म्हणतात? मनतारण, मनकवडा, मनजान, मनतारा. ओळखा काय येणार बरोबर? दुसऱ्याच्या मनातील जाणणारा, तुले मनकवडा रे, मला हीच गोष्ट पाहिजे होती, तू माझ्या बर्थडेला नेमकी तीच गिफ्ट म्हणून दिली, मला याची खरंच खूप गरज होती, म्हणजे तू माझ्या मनातलं जाणतोस, तूच खरा माझा मित्र किंवा तूच खरी माझी मैत्रीण. तुला कसं माहिती नेमकं मला हेच पाहिजे होतं म्हणून? म्हणजे तू काय आहेस? मनकवडा आहेस. पर्याय कुठला योग्य? आहात का तुम्ही कोणाचा मनकवडा? आठवा जरा. पर्याय दुसरा योग्य. चला जाऊयात पुढच्या प्रश्नाकडे. हम्म हातच्या कंकणाला डॅश डॅश कशाला, तर ही म्हण आपल्याला पूर्ण करायची, फक्त म्हण पूर्ण करायची आहे. मग अर्थ सांगायचा नाही का? सांगायचा. मी कमेंटमध्ये तुमचे लेक्चर बघत राहणार आहे. माझं लेक्चर मी रेकॉर्डिंग जेव्हा चालू राहतं तेव्हा मी कमेंटमध्ये उपस्थित राहणार आहे, त्यामुळे मला कळेल कोण काय गप्पा मारते आणि काय. हम्म चला, कधी कधी या म्हणीचा अर्थ सुद्धा विचारला जातो, त्यामुळे आपल्याला सगळ्या दृष्टीने अभ्यास करायचा आहे, सगळीकडून ऑलराऊंडर बनायचं आहे अभ्यासाच्या बाबतीत तरी. हातच्या कंकणाला आरसा कशाला, म्हणजे ज्या गोष्टी प्रत्यक्षात समोरासमोर दूध का दूध आणि पाणी का पाणी आपल्याला दिसतंय, मग त्यासाठी पुराव्याची काय गरज? हातच्या कंकणाला आरसा कशाला, पर्याय पहिला योग्य. चला पुढे. पुढील म्हणीचा, आता बघा म्हणीचा अर्थ ओळखायचा आहे. पाचामुखी परमेश्वर. पाचामुखी परमेश्वर म्हणजे काय? परमेश्वराचे दर्शन मिळणे, आयुष्यात पाचही दिशांनी आनंद मिळणे, पुष्कळ लोक जे बोलतात तेच खरे असणे, पाच मुखांचा परमेश्वर असणे.
आता वेळेअभावी आज अजून एक शेवटचा प्रश्न घेऊयात आणि थांबूयात. ठीक आहे, सध्या आपल्याला रेकॉर्डिंग वेळे मर्यादेतच करावं लागतं, वेळेची मर्यादा आहे, त्यामुळे आपण ती ओलांडू नाही शकत. तर हरकत नाही, पुढच्या लेक्चरमध्ये आपण जास्त प्रश्न घेण्याचा प्रयत्न करूया फास्टमध्ये. फक्त तुम्हाला समजणं नाही तर मला इथं काय येऊन घोकंपट्टी करून निघून जायचंय, तुम्हाला समजणं गरजेचं आहे ते. ठीक आहे, पाचामुखी परमेश्वर म्हणजे जास्त लोक आजकाल बघा मेजॉरिटी प्रत्येक ठिकाणी पाहिली जाते, जास्त लोक बोल जे बोलतात तेच खरं मानलं जातं, म्हणजे पुष्कळ लोक जे बोलतात तेच खरं असणं. पर्याय तिसरा योग्य. सेशन ज्यांना आवडते पुन्हा एकदा सांगते, लाईक करून घ्या आणि शेअर करत चला. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता दिवस मराठी राजभाषा दिन म्हणून साजरा केला जातो? सव्वीस ऑगस्ट, सत्तावीस फेब्रुवारी, सव्वीस डिसेंबर, सव्वीस फेब्रुवारी. मराठी राजभाषा दिन म्हणजे कुठला दिवस, कुठली डेट साजरी करतो आपण? <clears throat> द्या उत्तर. शेवटचा प्रश्न आहे, विचार करून उत्तर द्यायचे प्रत्येकाने, चुकलं नाही पाहिजे. मराठी राजभाषा दिवस किंवा दिन. ठीक आहे, तर बघा सव्वीस ऑगस्ट, सत्तावीस फेब्रुवारी, सव्वीस डिसेंबर, सव्वीस फेब्रुवारी. तर सत्तावीस फेब्रुवारी विवा शिरवाडकर यांची जयंती मराठी भाषा दिन म्हणून साजरा केली जाते किंवा मराठी भाषा गौरव दिन म्हणून साजरा केला जातो. ठीक आहे, पर्याय कुठला योग्य? तर पर्याय दुसरा योग्य. पर्यायमध्ये नाहीये, नाही तर एक मे मराठी राजभाषा दिन स्थापना दिन आहे. ओके, लक्षात ठेवायच्या या काही गोष्टी. जाऊयात डायरेक्ट आपल्या राहिलेले प्रश्न आपण घेऊयात ना, टेन्शन नका घेऊ लेक्चर नेक्स्ट लेक्चर मध्ये. ठीक आहे, tikkar marathi ऍप प्रत्येकाने डाउनलोड करा, टेलिग्राम चॅनल आहे tikkar marathi, तोही जॉईन करून घ्यायचा आहे. हे होते काही आजचे आपले छोटेसे सोपे सोपे प्रश्न. तर किती चुकले किती बरोबर आले, शिकवण्याची पद्धत, समजवण्याची पद्धत तुम्हाला समजते की नाही, जे काय असेल ते सगळं कमेंट बॉक्समध्ये टाकून द्या. भेटूया उद्याच्या लेक्चरमध्ये, तोपर्यंत अभ्यास करत राहा. काही अडलं तर मला बिंदास विचारत चला. मराठी व्याकरणाबद्दल काहीही असेल शुभांगी मॅडमशी डिस्कस करायचंय, सगळ्याचं सोल्युशन भेटून जाईल. ठीक आहे, कुठलाही डाऊट हा डाऊट ठेवू नका, नाही तो आयुष्यात डोक्यात घर करून बसल. ठीक आहे, चला थांबूयात. Bye bye, take care, wish you all the best. Jai Hind.